डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना या देशाला दिली. या घटनेमध्ये 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो आणि तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता, तुम्ही व्यापारी असा, तुम्ही प्रशासकीय अधिकारी असा किंवा कोणी असा, त्या क्षेत्राबद्दल व्यक्त होण्याचा, त्या क्षेत्राबद्दल बोलण्याचा सुद्धा तुम्हाला त्या संविधानाने अधिकार दिलेला आहे. आणि त्या अधिकाराचा सन्मान करून त्या अधिकाराच्या अनुषंगाने आम्ही संवाद यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांनी पत्रकारांशी आणि पत्रकारांनी वेगवेगळ्या घटकांशी केलेला संवाद ही यात्रा करते आहे. 20-24 दिवसाच्या दिवसामध्ये जागोजागी पत्रकारांनी कोण मांडतंय, कुठली संघटना आहे याचा कधीही विचार न करता जागोजागी पत्रकारांनी या भूमिकेचं स्वागत केलं. पत्रकारांनी आपल्या वेदना व्यक्त केल्या, आपल्या भावना व्यक्त केल्या. हेच या यात्रेचा मुख्य उद्देश होता. आणि तो मला असं वाटतं की जागोजागी जेव्हा पत्रकार बोलायला लागले, त्या वेदना सांगितल्या, आपल्या भावना सांगितल्या, त्यावेळेस त्या गोष्टीचं समाधान.